ताई, तुम्हाला काय त्रास होता?
<clears throat> मला मणक्याची गादी सरकलेली होती माझी. त्याच्यामुळे पायाला मुंग्या, जडपणा आलेला होता.
जडपणा.
चालताना त्रास होत होता.
चालताना.
वजन उचलताना त्रास होत होता.
अच्छा, तुमचं काय ऑपरेशन ठरलं होतं का?
ऑपरेशन होतं, रविवारी 11 वाजता ऍडमिट व्हायचं होतं. पण त्याआधी तुमचा व्हिडिओ बघितलाय मोबाईलवर, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो. मला एकदम बरं वाटतंय.
आता किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला?
खूप, म्हणजे पूर्णच पडलं तरी चालते.
पूर्ण पूर्ण पडलं ना?
हो.
तुम्ही मग एकदम भावूक झाले ते.
हो, मला म्हणजे 6 महिन्यापासून मी अजून चालणं विसरलं होतं ना. त्याच्यामुळे एकदम मला असं चालता आलं म्हणून मला एकदम रडू आलं.
अच्छा अच्छा बरोबर, ठीक आहे. इतर पेशंटला काय सांगशाल तुमच्यासारख्या?
काही नाही, एकदा येऊन येऊन बघा इथं, असं मला सांगावं असं वाटते पेशंटला. कारण तर मी खूप 6 महिन्यापासून प्रयत्न करते पण झालेलं नाही.
अच्छा, ठीक आहे.
नको मला, चला.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ गणपत मावळ पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.